भारत पाक सामन्याच्या विरोधात घोडबंदर, ब्रह्मांड नाका, हिलटॉप हॉटेल बार आणि कॅलिफोर्निया हॉटेल बार येथील टीव्ही फोडण्यात आले. भारत पाकिस्तान बरोबर फायनल चालू होती. घोडबंदर मानपाडा येथील विभाग प्रमुख प्रदीप पुर्णेकर यांनी परिसरातील सर्व हॉटेल आणि बारवाल्या सर्वांना बजावून सांगितले होते, ज्या हॉटेल बारमध्ये मॅच लागेल प्रोजेक्टर व टीव्ही फोडण्यात येतील. आणि काल अखेर घोडबंदर, ब्रह्मांड नाका, हिलटॉप हॉटेल बार व कॅलिफोर्निया हॉटेल बार येथील टीव्ही फोडण्यात आले. त्यांना शिवसेना स्टाईलने समज देण्यात आली. काही वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशामुळे वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी शिवसैनिकांनी उखडली होती. पाकिस्तानवाले आपल्यावर हल्ला करतात आणि आपण मैत्री म्हणून त्यांच्याशी मॅच खेळायची हे चालणार नाही. हे मी अगोदरच बोललो होतो आणि ते आता करून दाखवलंय, पुढेही असेच होणार असा इशारा प्रदीप यशवंत पुर्णेकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख यांनी हॉटेल आणि बार मालकांना असा इशारा दिला. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.